तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shegaon तालुक्यातील जवळा फाट्याजवळ कंत्राटदाराचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. ही घटना तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजेदरम्यान उघडकीस आली. मृताचे नाव करण राजेश शर्मा, वय तीस वर्ष, राहणार बाळापूर असे असून ते शेगाव परिसरात कंत्राटी कामे करीत होते. जवळा गावाजवळील रस्त्यावरील पुलालगत त्यांचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडला. ही आत्महत्या आहे की घातपात याबाबत अद्याप स्पष्टता नसून पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. शेगावचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत करण शर्मा यांनी घरी सुसाईड नोट लिहून ठेवली असल्याचे समजते. तरीही तपासाअंती संपूर्ण प्रकरण उघड होईल असेही त्यांनी सांगितले. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.